नमस्कार, जय श्रीराम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो आहे की आपल्याला राम मंदिर सोहळ्यासाठी ज्या निमंत्रण पत्रिका आल्या त्या निमंत्रण पत्रिकाबरोबर आपल्याला अक्षदा देखील आलेल्या आहेत. सर्वांनाच या अक्षदा इथे मिळालेल्या आहेत आणि या अक्षदांचं नेमकं आपण करायचं काय हा प्रश्न प्रत्येकाच्या समोरच आहे. आता कालच आपलं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी रामलल्लांचं गर्भगृहामध्ये इथे व्यवस्थित आपली स्थापना इथे झालेली आहे आणि पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रामलल्लांच्या मूर्तीचं मूर्तीची स्थापना तिथे झालेली आहे. तर या राम मंदिरामधून ज्या अक्षदा आलेल्या होत्या त्या अक्षदांचं घरातील सर्वच मंडळींनी देवाऱ्यात ठेवून त्याची पूजा केली, त्याची स्थापना केली. आता त्या अक्षदांचं आपण करायचं काय हा प्रश्न प्रत्येकाच्या पुढे आहे. ही जी निमंत्रण पत्रिका आहे त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये लिहिलेलं आहे की आगामी पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिवशी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन त्यांची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. आणि याबरोबरच आपल्याला या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आमंत्रण म्हणून सोबत आपल्याला अक्षदांचं पाकिट देखील पाठवलेलं आहे. आता या ज्या अक्षदा आहेत या अक्षदा आपण इथे वाटीमध्ये ठेवून त्याची पूजा देखील करू शकतो किंवा एक लाल कपड्यामध्ये बांधून देव्हाऱ्यात देखील आपण याची पूजा करू शकतो किंवा आपण या तांदळांचा भात बनवून देखील खाऊ शकतो. तसेच घरात जर एखादं मंगल कार्य असेल किंवा कुणाचे लग्न असेल, विवाह सोहळा असेल तर त्या सोहळ्यामध्ये आपण यातील काही तांदूळ हे जे अक्षदा रूपात आपण त्यामध्ये एकत्र करू शकतो. त्याचबरोबर ह्या ज्या अक्षदा आहेत या अक्षदा एखाद्या चांगल्या कार्यासाठी आपण घरातून बाहेर पडत असेल तर कपाळाला आपण गंध आणि ह्या अक्षदा लावल्या तरी आपलं कार्य नक्कीच सिद्धीस जाईल. अशा ह्या अक्षदा आहेत ह्या व्यवस्थित जपून ठेवायच्या आहेत. अक्षदा कुणाच्याही पायंदळी पडून द्यायच्या नाही आहेत, देवाऱ्यात व्यवस्थित ठेवायच्या आहे आणि जर आपल्या आपल्याकडून त्या व्यवस्थित सांभाळल्या जाऊ शकल्या नाही तर आपण त्याचा भात देखील खाऊन करू शक करून खाऊ शकतो. ठीक आहे. आणि जर आपण जर तुम्ही अयोध्येला गेलात तर यातील ही जी अक्षदा आहेत या अक्षदा तुम्ही तिथे घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर ही जी निमंत्रण पत्रिका आपल्याला आलेली आहे या निमंत्रण पत्रिकेबरोबर हे जे मंदिर आहे मंदिराची प्रतिकृती जी आहे ती आपल्या घरात इथे आपण स्थापन करायची आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण ती स्थापित करायची आहे. तुम्ही त्याला फ्रेम देखील बनवून घेऊ शकता किंवा एखाद्या पुठ्ठ्याला देखील व्यवस्थित पॅक करून चिटकवू शकता आणि ती देव्हाऱ्यात तुम्ही ठेवायची आहे. ही जी निमंत्रण पत्रिका आहे ती निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा व हा जो फोटो आहे.
म्हणजे ही जी प्रतिकृती आहे, या तीनही गोष्टी अगदी व्यवस्थित आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. चुकूनही आपल्या पायंदळी त्या पडता कामा नये, त्याची काळजी आपण घरातील सर्वांनीच घ्यायची आहे. ठीक आहे. जय श्रीराम.